नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघतोय लहान मुलींचा पेटीकोट. तर साधारण 2 ते 2.5 वर्षापर्यंतच्या मुलीचा पेटीकोट आहे. तर इथे एक मी सफेद कपडा घेतला आहे. तर सगळ्यात आधी सांगते तुम्हाला कपडा किती लागणार आहे. तर या इथे बघा, मी 70 सेंटीमीटर इतका हा कपडा घेतला आहे. 70 सेंटीमीटर कपडा आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, मापे काय काय लागणार आहे ते बघून घेऊयात. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बघा. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे शोल्डर, त्यानंतर पूर्ण उंची, मग छाती घेर आणि त्यानंतर शोल्डर टू कमरेपर्यंतची उंची. आपल्याला इतकीच मापं लागणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगते मी काय करायचं आपल्याला. हा जो कपडा आहे हा एक फोल्ड आहे, ही जी आहे घडीची बाजू आहे. तर ह्याला काय करायचं, सरळ असं उचलून इथे ठेवून द्यायचं. तर इथं माझं मेजरमेंट जे आहे ते काय आहे, शोल्डरपासून कमरेपर्यंतची जी उंची आहे ती आहे 10 इंच. तर सगळ्यात आधी आपण सरळ एक लाईन मारून घेऊ. कपडा जो जर का क्रॉस असेल ना तर तो सरळ कटिंगमध्ये जाईल म्हणून. संपूर्ण इथे कपडा मी घेतला आहे बघा, जो काय आपला 70 सेंटीमीटरचा कपडा होता ना तो घेतला ना, आपल्याला डायरेक्ट त्याच्यावरती मार्किंग करायचं आहे. मी आता सरळ मार्किंग करून घेतली, त्याच्यानंतर हे कटिंग करून घेतले. खालचा जो भाग आहे तो आपला जो काय वाकडा तिकडा असेल ना तो सरळ करून घेऊया. आता इथे शोल्डरपासून कमरेपर्यंतची उंची काय आहे तर 10 इंच उंची आहे. तर डायरेक्ट मी खालून वरती 10 इंचावरती एक मार्किंग करते. ही झाली आपली शोल्डरपासून कमरेपर्यंतची उंची. त्यानंतर जिथे आपली उंची आले ना तिथे टाकायचं आहे आपल्याला शोल्डर. तर शोल्डर माझा आहे 10 इंच, तर त्याच्यातून आपल्याला अर्धा भाग घ्यायचा आहे, शोल्डरचा अर्धा भाग. तर किती आला इथे बघा 5 इंच. तर इथे मी एक 5 इंचावरती मार्किंग करून घेते. शोल्डरचा अर्धा भाग घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डरपासून कमरेपर्यंतची उंची घेतली. हे बघा, शोल्डरपासून कमरेपर्यंतची उंची 10 इंच. त्यानंतर आपल्याला शोल्डरपासून मुंडा खोली टाकायची आहे. तर ही किती घ्यायची, तर ही सुद्धा 5 इंच घ्यायची. जितकं शोल्डर घेतलं ना तितकंच मुंडा खोली आपल्याला घ्यायची 5 इंच. आणि ही सुद्धा आपल्याला सरळ लाईन अशी मारून घ्यायची. शोल्डरपासून कमरेची उंची, त्यानंतर शोल्डरचा अर्धा भाग, शोल्डरचा अर्धा भाग जिथे आला तिथून खाली मुंड्याचं मार्किंग टाकलं आपण. तर ते किती घेतलं, शोल्डर जितकं आहे तितकंच घेतलं ते. त्यानंतर इथे आपल्याला एक सरळ लाईन मारून घ्यायची आणि इथे टाकायचं आपल्याला छातीचं मार्किंग. तर आधी छाती जी आपली आहे ना ती आहे 22 इंच. तर त्याचा आपण चौथा भाग करूया. तर बघा कसं करायचं, हे आहे 22 इंच. ठीक आहे, याच्यावरती असं टेप ठेवून दिला. त्यानंतर आणखीन एक फोल्ड करायचा. हे बघा, तर इथे किती आलं आपलं हे 5.5 इंच. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला +1 करायचं आहे, 6.5वरती आपण मार्किंग करणार आहोत. आणि त्याच्या बाहेर तुम्हाला जे काही अर्धा इंच वगैरे शिलाईसाठी ठेवायचं असेल तर ठेवू शकता. आणि त्यानंतर सरळ शिलाई मारू. इथे मी ना कमरेचं मेजरमेंट घेतलेलं नाही आहे, कारण पेटीकोट बनवतोय. लहान मुलींचं छातीचा आणि कमरेचा किंवा पोटाचा जो घेर असतो ना तो सेमच असतो, त्याच्यामुळे आपण ते माप घेतलेलं नाही कमरेचं. डायरेक्ट आपण ह्याच पद्धतीने कटिंग करणार आहोत आणि शिवणारसुद्धा आहोत. ठीक आहे, आता इथे आपल्याला मुंडा घेरचा इथे आकार द्यायचा आहे. तर त्याच्या आधी इथे मुंडा उतार जो आहे तो द्यायचा आहे आपल्याला 0.75 इंच. आणि घडीच्या साईडून गळा रुंदी जी आहे ती द्यायची आहे आपल्याला 2.5 इंचावरती. 2 घेतलं तरीही चालेल, पण इथं मी 2.5 घेते कारण गळा खोली जी आहे ना आपली ती कमी आहे. गळ्याचं जे मेजरमेंट आहे ते पाठीमागचं आणि पुढचं दोन्ही सेम आहे. 3 इंचावरती मी गळ्याची उंची घेतले. त्यानंतर इथे सुद्धा 2.5 इंचावरती एक मार्किंग करतोय. सरळ लाईन मारून घ्यायची हे. आणि तुम्हाला जो पाहिजे तो आकार देऊ शकता, चौकोनी ठेवा किंवा त्याला असा गोलाकार देऊन घ्या. इथे सुद्धा आपल्याला मुंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि जिथे आपण इथून शोल्डरपासून खाली 0.75 इंचावर मार्किंग केलं होतं ना, ते सुद्धा असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हाफ बॉडी जी आहे ती आपली तयार झालेली आहे शोल्डरपासून कमरेपर्यंत. ठीक आहे, आता हे पार्ट जो आहे तो आपण पूर्ण कटिंग करून घेऊया. पाठीमागचा पुढचा दोन्ही भाग आपण एकत्र कटिंग करतोय. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया.
हे अशा पद्धतीने. तर इथे आपले हे दोन्ही भाग तयार झालेत, फ्रंट आणि बॅक दोन्ही सेम आहेत. ठीक आहे, आता हे झालं आपली हाफ बॉडी. आता आपल्याला ह्याच्या खालती चून टाकायसाठी कपडा लागेल ना, तर तो पण बघून घ्या. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हा उरलेला कपडा जो असा खाली सरकून घ्यायचा आहे आणि ही जी बॉडी ती आपण वरती ठेवून दिली. तर शोल्डरपासून कमरेपर्यंत उंची किती घेतली होती आपण, तर 10 इंच घेतली होती. ठीक आहे, तर आपली पूर्ण उंची किती होती, 22 इंच. तर 22मधून आपण 10 मायनस करणार आहोत. कपडा एकावरती एक नीट ठेवून घ्या. 10 इंच मायनस केलं तर उरले किती आपल्याकडे 12 इंच. त्याच्यामध्ये आणखीन 2 इंच घ्यायचं. कशासाठी, तर इथे आपल्याला चून टाकणार आहेत, अर्धा इंच इथे शिलायला जाईल आणि खाली आपण एक 1.5 इंचाची पट्टी फोल्ड करणार आहोत म्हणून. तर इथे मी 14 इंचावरती एक मार्किंग करते आणि ही सुद्धा सरळ लाईन अशी मारून घ्यायची. हे 4 फोल्ड आहेत बरं का. ही घडीची साईड आहे, माझ्या साईडला जी आहे ना ती घडीची साईड आहे. हे बघा, हे एक फोल्ड, हा एक फोल्ड, हा एक फोल्ड आणि हा फोल्ड. ठीक आहे, हे आपले 4 फोल्ड होते. आता कळालं तुम्हाला, इथे काय केलं, जितकी आपली पूर्ण उंची होती ना त्याच्यातून ही वरची जी हाफ बॉडी काढली ती डायरेक्ट मायनस करून टाकली. त्यानंतर त्याच्यामध्ये जो काही उरलं ना आपलं मेजरमेंट त्याच्यामध्ये 2 इंच मी एक्स्ट्रा घेतलं. तर माझी टोटल उंची होती 22 इंच, 22मधून मी 10 मायनस केलं आणि इथे 12 इंच आणि त्याच्यामध्ये प्लस आणखी 2 इंच घेऊन 14 इंचावरती मार्किंग केलं. आता हे आपण सरळ कटिंग करून घेऊया. हा उरलेला कपडा साईडला ठेवूया. आता हा जो पीस आहे हा आपल्याला ओपन करायचा आहे आणि ही जी माझ्या साईडला एक घडी आहे ना ती पण आपण कटिंग करून घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीने आपलं पेटीकोटचं कटिंग तयार झालेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आपलं पेटीकोटचं कटिंग तयार झालेलं आहे. आता ह्याला शिवायचं कसं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर तोपर्यंत तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पेटीकोटचं कटिंग करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.